ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भाजप पुरस्कृत ताराराणी आघाडीचा प्रचार शुभारंभ जल्लोषात. भाजप पुरस्कृत ताराराणी आघाडीचा प्रचार शुभारंभ आज अत्यंत उत्साहात आणि जल्लोषी वातावरणात पार पडला. असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज तख्त येथे महाराज व ताराराणींच्या प्रतिमेस अभिवादन करून श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उद्घाटनापासूनच उत्साह, घोषणा आणि विजयी जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता.
यावेळी बोलताना आमदार अशोकराव माने बापू म्हणाले, ताराराणी आघाडीला जनतेचा प्रचंड पाठिंबा मिळत आहे. शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासह संपूर्ण पालिकेवर आमची सत्ता प्रस्थापित होणार आहे, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रमोद लडगे म्हणाले, जनतेचा विश्वास हा आमचा खरा आत्मविश्वास आहे. त्यामुळे या निवडणुकीत विजयाची पताका आम्ही निश्चित फडकवणार आहोत, असं ते म्हणाले. जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्षा सौ नीता माने यांनी सांगितलं, राज्य व देशात भाजपचे सरकार आहे. शिरोळ नगरपालिकेत आमची सत्ता आल्यास विकासासाठी आवश्यक निधीची कोणतीही कमतरता भासणार नाही. शिरोळ शहराचा कायापालट हा आमचा मुख्य हेतू असून यासाठी ठोस योजना तयार आहेत, असं आश्वासन त्यांनी दिलं. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ सारिका माने यांनी सांगितले, आज चिन्ह वाटपातही आमची सरशी झाली आहे. आम्हाला नारळ हे चिन्ह मिळालं असून हा विजयाचा नारळ ठरणार आहे. शहराला विकासाच्या प्रगत मार्गावर नेण्याचा आमचा निर्धार आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी आमदार अशोकराव माने, प्रमोद लडगे, दादा कोळी, श्रीवर्धन माने देशमुख, संभाजी भोसले, मुकुंद गावडे, सुहास राजमाने, नरेंद्र माने, माजी नगराध्यक्षा नीता माने, नगराध्यक्ष उमेदवार सारिका माने तसेच प्रभाग 1 ते 10 मधील सर्व उमेदवार व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, शिरोळ.